आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्यालय आपलं सगळ्यांचं स्वागत शिरूर तालुक्याच्या पश्चिमेकडील कवठे माईच्या ढाकी वस्ती नजीक आपल्या शेतात वास्तव्यास असलेल्या नाथा वागदरे आणि त्यांच्या पत्नी लिलाबाई वागदरे यांना रात्री बारा ते दोनच्या दरम्यान चोरट्यांनी मारहाण करीत जबरी चोरी केली आहे यामध्ये या, या गरीब शेतकरी दाम्पत्याने जीवापाड सांभाळलेल्या अकरा मोठ्या शेळानी चार करडे चोरट्यांनी लांबवली असल्याची माहिती त्यांचा मुलगा सोपान वागदरे यांनी दिली आहे या घटनेत पती आणि पत्नीस गंभीर मारहाण करण्यात आली असून चोरट्यांनी प्रथम नाथा वागदरे यांना खाटेवरच दोरीने बांधत मारहाण केली तर पत्नी लीलाबाई यांना देखील डोळ्यानजीक मारहाण करत गंभीर जखमी केले चोरटे निघून गेल्यानंतर लीलाबाई यांनी जखमी अवस्थेत खाटीवर बांधलेल्या आपल्या पतीची सुटका केली आणि थोडे दूरवर वास्तव्यास असणाऱ्या शेतकरी गणपत सांडभोर यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली या घटनेत रोख रकमेसह अकरा शेळ्या करडे असा सुमारे दोन ते अडीच लाख रुपयांचा अंदाज त्यांचा मुलगा सोपान याने व्यक्त केला आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस रात्रीच घटनास्थळी दाखल झाले होते दरम्यान आज शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे उपनिरीक्षक दिलीप पवार पोलीस अनिल आगलावे आणि सहकारी पोलीस घटनास्थळी दाखल होत घटनेची माहिती घेत पाहणी केली तर टाकळी हजीचे आदर्श सरपंच दामू अण्णा घोडे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रेय वामन सांडभोर सुनील वाघदरे सोपानराव वाघदरे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली घडलेल्या घटनेचा पोलिसांनी तात्काळ छडा लावून या गरीब शेतकरी कुटुंबास न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे पुढील तपास शिरूर पोलीस करीत आहेत कर्मी पत्रकार सुभाष शेट्टे शिरूर तालुक्यातल्या कवठे गावामध्ये काल म्हणजे रा, काल रात्रीच्या सुमारास किंवा आज पहाटेच्या सुमारास एक भयानक चोरीचा प्रकार घडलाय या चोरीच्या घटनेमध्ये याच छोट्याशा घरामध्ये राहणारे वाघदरे पतीपत्नी यांना चोरट्यांनी खाटेला बांधून मारहाण केली आणि प्लस त्यांच्या शेळ्या त्यांनी सांभाळलेल्या शेळ्या देखील आपण हा गोठा पाहतो या गोठा अतिशय मोकळा झालेला आहे आणि संपूर्ण शेळ्यासुद्धा त्यांनी चोरट्यांनी नेलेल्या आहेत याबाबत गणपत सांडभोर आहेत माझ्याबरोबर तुम्हाला क कधी माहिती मिळाली दी? रात्रीचे दीड वाजता तो मला उठवायला आला घडलेली घटना त्यांनी सांगितली मी मग नंतर त्याच्या मुलांना फोन करून बोलून घेतलं आणि काहीतरी अडीचच्या दरम्यान पोलीस येऊन पंचनामा करून गेले त्यांना खाटल वगैरे हो होते त्यांनी मला असं सांगितलं कि पाच सहा जण होते त्यांनी दोघांनाही खाटला बांधून ठेवलं दोघांनाही मारहाण केली व दहा बारा शेळ्या काय होत्या त्या गाडीत भरून घेऊन गेले काय त्या वागदरे कुटुंबातील व्यक्तीच नाव काय ते नाथा वागदरे आणि त्यांची पत्नी पत काय नाव दोघ जण इथं असतात लिलाबाई जास्त कोणाला मारलं गेलं काय बाईला जास्त मारलं आणि दोघांना बांधून ठेवलं पण ती बाईला थोडस सुटता आलं मग तिने याला सोडला आणि माझ्याकडे आला अच्छा अच्छा त्या या अवस्थेचा आला हो तर अशा प्रकारे ही घटना रात्रीच्या सुमारास घडलेली आहे अतिशय लोकांनी शेतीवर राहणाऱ्या लोकांनी वस्ती करून राहणार लोकांनी राहायचं कसं जगायचं कसं एकीकडे शेतमालाचे भाव पडलेले तर दुसरीकडे काबड कष्ट करून मेहनतीने सांभाळलेल्या शेळ्या देखील चोरट्यांना पुरल्या नाहीत हे फार मोठं त्या कुटुंबाचं दुर्दैव म्हणावं लागेल रात्री शिरूरच्या कवठे अमाईच्या ढाकी वस्तीमध्ये जो चोरीचा प्रकार घडलाय त्या चोरीच्या घटनेमध्ये पती पत्नींना चोरट्याने मारहाण करून त्यांच्या शेळ्या लांबवण्याचा प्रकार झालेला आहे या घटनेमध्ये त्यांचा मुलगा आहे सोपन वागदरे त्या पती पत्नीचा यांना मारहाण झालेली आहे काय घटना किती वाजता घडली मला रात्री पाहुणे एक वाजता फोन आला की असं असं झाले म्हणून पण मी झोपेत असता म्हणून मी काही वेळेला परतले नाही मला शेजारच्या फोन केला ते म्हणजे तुमच्या वडिलांना मारहाण झाली शेळ्या चोरले गेले तुम्ही गे लवकर बरं आम्ही दोघं बी भाऊ लगेच वरती गेलो वरती गेल्यावर जाऊन पाहिलं तर आईला जास्त मारहाण केलेली होती वडिलांना खाट्यावर बांधून टाकलेलं होतं तर आईला दुखापत झालेलं असताना तिने स्वतः जाऊन वडिलांच्या गा खाट्याच्या गाठणी सोडून वडिलांना खाली पाठवलं आणि मग वडील खाली येऊन गणपत यांनी फोन केला तुमच्या वडिलांना आईला मारहाण झाली शेळ्या चोरले गेल्या तुम्ही लवकर आम्ही लगेच वरती आलो वर येऊन पाहिलं तर लगेच आम्ही दवाखान्यामध्ये त्यांना नेलं ससून हो ससूनला नेल साधारणतः या घटनेमध्ये किती शेळ्या चोरल्या गेल्या पंधरा शेळ्या चोरल्या गेल्यात अंदाजेत किती नुकसान झालं असेल तुमचं अडीच लाखापर्यंत तर या प्रकारे या घटनेमध्ये या अत्यंत गरीब असलेल्या शेतकऱ्याचं सुमारे अडीच लाखांचं नुकसान झाल्याची माहिती सोपन वाघदरे यांनी दिली सुरूच्या कवठे अमाईच्या ढाकी वस्तीमध्ये रात्रीच्या सुमारास एक जबरी चोरीचा प्रकार घडलेला आहे आणि या चोरीच्या घटनेमध्ये नाथा वागदरे दाम्पत्य म्हणजे त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झालेली आहे या घटनेची माहिती की मिळताच टाकळे हजीचे आदर्श सरपंच दामोअन्न घोडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत काय म्हणताय ते पाहूयात या ठिकाणी नाथा वागदरे आणि त्यांची पत्नी राहत आहे आणि त्यांच्या रात्री पंधरा शेळ्या आणि गळ्यामध्ये काहीतरी सोनं आणि दोन काहीतरी करडं विकलेली बारा हजार रुपये अशी या ठिकाणी त्यांची चोरी झालेली आहे असं त्यांच्याकडून आम्हाला त्यांच्या मुलाकडून आणि त्यांना फोन केला असता असं समजलं तर हे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ही चोरी झालेली आहे कारण हे दाम्पत्य ह्या ठिकाणी एकंदात राहतात आणि यांना काही कोणाचा एवढा आसराही द्या ह्या ठिकाणी नाही एकच घर आहे आणि बाकी वस्ती भरपूर दूर आहे त्याच्यामुळं रात्रीच्या एकच्या सुमारास एक, एक गाडी येऊन त्या शेळ्या भरून हे म्हातारी पण बांधून टाकली होती या ठिकाणी तर यांच्यावरती पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मी माझ्या वतीने यांना विनंती करीत आहे आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये पोलिस पण येणार आहेत त्यामुळं त्यांना संपूर्ण माहिती देऊन याचं सखोल चौकशी केली जाणार आहे त्यामुळं चोर हे नक्कीच सापडतील अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो तर या घटनेबाबत कौठी अमाई ढाकी वस्तीतील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सांडपूर आहेत काय आवाहन करतायत पाहू मी दत्तात्रय अमन सांडभोर काल जी घटना झालेली ते कुटुंब म्हणजे अतिशय गरीब कुटुंब आहे त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे शेळ्या पाळून आपलं स्वतःचं पोट ते भरतात कुणीतरी त्याचा थोडा अभ्यास केलेला असावा आणि नंतर रात्री त्यांनी एक दीड वाजता हा प्रकार केलेला दिसतोय तसाच दुसरा प्रकार माळोदेवस्ती एक गुरा राखणारी एक बाई तिला मिटगुरवाडीला रोड जातोय की काय असं विचारून जवळ आल्यानंतर बस सोन हिचकावून पोबारा करणं म्हणजे अशा घटना कवठे एमआयच्या परिसरामध्ये सातत्याने घडत आहेत तर माझं पोलिसांना एक नम्र विनंती आहे एक लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा विचार करून लोकांनी ना ताबडतोब पोलिसांनी ताबडतोब याचा छडा लावला पाहिजे आणि अशा कुटुंबांना न्याय दिला पाहिजे एवढं आव्हान करतो तर पोलिसांनी याची दखल घ्यावी ही त्यांना एक विनंती पण करतो प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा